माही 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 थाला फॉर the reason, म्हणजे #THalaForTheReason झाला आहे आता की IPL 2025साठी महेंद्रसिंग धोनी खेळेल काय? चेन्नई तुम्ही पाहिलं असेल की तुम्हाला सोशल मीडियावर पाहायला भेटलं असेल की धोनी 2025चा IPL खेळेल काय? तर आपण या व्हिडिओमध्ये पाहू. तर नमस्कार मित्रांनो, मराठी क्रिकेट 2 तुमचं स्वागत आहे. जर आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर जवळपास तुम्ही पाहिलं असेल की महेंद्रसिंग धोनीने असं स्टेटमेंट दिलं आहे की जवळपास जर BCCIने 5 किंवा 6 रिटेन्शन ठेवले तर ते IPL 2025 नक्की खेळेल. आणि त्यामुळे आपण पाहू शकतो की जे उद्या आपण 31 तारखेला बैठक होणार आहे BCCIची, त्यामध्ये जर त्याने 5 किंवा 6 रिटेन्शन ठेवले तर महेंद्रसिंग धोनी खेळू शकेल. तर असं का म्हटलं, कारण की तुम्ही पहा चेन्नई सुपर किंगकडे एक्से आहे, कारण की तुम्ही जर म्हटलं 4 रिटेन्शन तर पहिला रिटेन्शन ऋतुराज गायकवाड कॅप्टन आहे, तर ऋतुराज गायकवाड तर राहणार. दुसरा जो आहे शिवम दुबे, कारण की एक क्वालिटी पण धोनीच्या खाली अंडर कॅप्टन्सीमध्ये केला आहे, तर एक ट्रेनिंग केला आहे, तर त्यानंतर शिवम दुबे खेळणार. आणि तिसरा जो इंडियन प्लेअर आहे तुम्ही तर वेल प्ले तुम्हाला सगळं माहीत असेल की कुठे ना कुठे रवींद्र जडेजा हा टीमचा एकमेव असा स्टार खेळाडू की त्याच्याशिवाय टीम चालू शकत नाही आणि रवींद्र जडेजा पण खेळेल. आणि चौथा जो फॉरेन प्लेअर आहे तो माझे मथिशा पथिराना, म्हणजे माही का लाल. तुम्हाला माहीत असेल की श्रीलंका आणि इंडिया जो T20 Sri Lanka आहे त्यामध्ये मथिशा पथिरानाने कुठं ना कुठे आपले बोलबाला लावला आहे. आणि त्यानंतर असं कुठं ना कुठं त्यांना पण करा पाचवी 5 आणि 6 रिटेन्शनमध्ये MS Dhoni खेळू शकते. जर 5-6 नंतर MS Dhoni नक्की खेळणार, तर महेंद्रसिंग धोनी तेव्हाच खेळत जेव्हा BCCIने 5 किंवा 6 रिटेन्शन ठेवले तेव्हा. तर चला तर मित्र, भेटूया पुढच्या टाटा IPL व्हिडिओमध्ये. धन्यवाद.